नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा विविध मागण्यांसाठी कवठेमहांकाळ शहरात मोर्चा. 4 डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरघोस पगारवाढ देणे, पेन्शन देणे, ग्रॅज्युटी मिळावी, मोबाईल मिळावा या मागण्यांबाबत बेमुदत संप सुरू आहे. त्या अनुषंगाने आज कवठेमहांकाळ तालुका अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने कवठेमहांकाळ शहरात नवीन बसस्थानकांपासून ते युवानी चौक, तहसीलदार ऑफिस, पंचायत समितीवर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्वच महिला कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. विविध मागण्यांचे निवेदन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तथा प्रशासक उदयकुमार कुसरकर यांना देण्यात आले. कवठेमहांकाळ शहरातून नवीन बसस्थानक येथून महिला कर्मचाऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. या मोर्चामध्ये शासनाच्या निषेधाच्या घोषणा देण्यात येत होत्या. मानधन नको, वेतन हवे, पेन्शन द्या, ग्रॅज्युटी द्या अशा मागण्यांच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निषेधाच्या यावेळी घोषणा देण्यात आल्या. मोर्चामधील महिला कर्मचाऱ्यांची संख्या लक्षणीय होती. कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्वच अंगणवाडी कर्मचारी महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्यामुळे चर्चेचा विषय ठरला होता. पंचायत समितीसमोर मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी संघटनेच्या प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या मोर्चामध्ये अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्षा अरुणा झगडे, उपाध्यक्षा अलका विभुते, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्षा रेखा साळुंके, उपाध्यक्षा कांचन भोसले, सुमित्रा पारेकर, उज्ज्वला निकम, वंदना गुरव, सचिव नदाफ, विजया जाधव, कडेगाव तालुका अध्यक्ष अलका माने, तासगाव तालुका अध्यक्ष राणी जाधव, विटा तालुका अध्यक्ष लोंढे, सांगली शहर अध्यक्ष शुभांगी कांबळे, बिस्मिल्ला मुल्ला यांच्यासह अनेक महिला कर्मचारी, पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.